गणेशचं आता परवाच लग्न जमलेलं आहे, तर चेहरा कसा एकदम गोल्डन गोल्डन झाला आहे का? नमस्कार मंडळी, मी सागर
आणि मी सारंगी
स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे, कारण आम्ही निघालो आज
नाशिकला.
नाशिकला, कारण नाशिकमध्ये काय मोठा कार्यक्रम आहे?
लग्न.
लग्न. तर लग्न सोहळा आहे नाशिकला, तर आपण तिथे चाललो आज. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज तुम्हाला सोलापूर ते नाशिक हा प्रवास तुम्हाला दाखवणार आहोत. तर या प्रवासामध्ये आपण काय काय खाणार आहोत ह्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. तर चला आमच्यासोबत कुठे? नाशिकला.
म्हणून उठ, आपल्याला नाशिकला जायचंय. आता आपण आहे ना सगळ्या बॅगा पॅकिंग करून झालेले आहे. आता गाडीमध्ये ठेवलं की आपण आहे ना जाणार आहोत.
बघू शकता सगळेजण बसलेले आहेत. आता आपण निघालो नाशिकला.
चला नाशिक.
तर म्हणजे हे बघू शकता, हे आहे शाहीर वस्ती, जिथं बालपण गेलेलं. हे आहे जागृती माता देवी मंदिर. आमचा हा जुना वाडा. खूप काही डेव्हलपमेंट झालेलं आहेत. ही आहे उदयमुखी देवी. पूर्ण बालपण गेलेलं एरिया आहे. इथं पतंगीचा मांजा पकडायला येत होतो. आणि इथे जे सॉ मिल्स आहेत ना, हे सगळे पटेल घराण्याचे आहेत. माझे जे मित्र आहेत श्राविका स्कूलमधले. आणि हे जो टॉवर दिसतं ना, या टॉवरच्या खाली आम्ही क्रिकेट खेळत होतो लहान असताना, पाचवी सहावीत असताना. तर मंडळी आता आपण निघालो नाशिकला आणि जाता जाता आपल्याला जे काही नवीन लोकेशन्स वगैरे भेटेल तर ते थोडंफार आपण एक्सप्लोअर करू गाडीमध्ये बसल्या बसल्याच. आणि आपल्याला नॉनस्टॉप जायचं आहे, कारण की खूप लेट होईल, पर तिथले कार्यक्रम पण थोडं का होईना अटेंड करता येईल. आणि हे आहे सम्राट चौक, इथं आपली शाळा आहे. आणि आता आपण निघालो बस स्टँडकडे. तर हे आहे छत्रपती संभाजी महाराज चौक आणि याला आपण पुणे नाका सुद्धा म्हणतो. आता आपण निघालो पुणे रोडकडे.
हे बघ सुटी, हे आहे ना हायवे, इकडनं डायरेक्ट जायचं, बाया चौकात निघतंय.
ते ट्रक गेली तिकडून ना.
हा, ट्रक गेले तिथून, म्हणजे तिकडनं तिकडून फिरवूनच असं वरती हायवे पकडायचं, विजापूर हायवे.
आणि जाता जाता बाळूमामाचं पण मंदिर लागतं ना?
हा, ते पुढं झालं, म्हणजे अलीकडेच उतरायचं.
पुढं झालं का? अच्छा.
म्हणजे डायरेक्ट तुम्ही भैया चौकात ना असं येऊ शकता, सिटीत बी यायची गरज पडत.
अच्छा.
गावात यायची गरजच नाही पडत.
तर या ठिकाणी बघू शकता श्रुतिका, परत सारंग, सारंगी, काका, काकू.
एकदम घर माहीत झालं की.
आणि आज सगळ्यात स्पेशल म्हणजे काय की गणेश कार चालवतोय. तर आता आपण पोचलो आहे पुणे सोलापूर हायवे इथे आणि आता हाकेच्या अंतरावर आहे मोहोळ.
तेव्हा आम्ही दिवाळीला जाताना तो खिडकी यांची चालू केली ना तू.
नाही, बंद आहे. तर इथे असे सगळे जॉन डिअरचे, परत हुंदाई, किया असे सगळे मोठे मोठे शोरूम आहेत, महिंद्रा ट्रॅक्टर्स.
आता बटन दाब.
आणि आता आपण पोचलो आहे
गरम जाईल.
केगाव इथे. पण सोलापूर युनिव्हर्सिटी इथे पोहोचलो आहे. सोलापूर युनिव्हर्सिटी अहिल्याबाई होळकर युनिव्हर्सिटी आता नवीन नाव झालंय. जसं आता पुणे युनिव्हर्सिटीचं नाव सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असं झालं तसं. आणि हे बघू शकता, हे रिसर्च सेंटर ऑफ प्रोमोग्रॅनेट ह्या ठिकाणी NRCP.
बाबा. हे असं कर बाबा.
इथे मी खूप वेळा आहे ना जॉबसाठी अप्लाय केलं होतं, पण प्रत्येक वेळेस मी फेल झालो. आणि आता आलं आहे सोलापूर युनिव्हर्सिटी. पण पुण्याला जाताना अजून एक जे स्पेशल पॉईंट जे आहे ते म्हणजे जयशंकर हॉटेल, त्याचबरोबर MIDC इथे हॉटेल निसर्ग हे स्पेशल आहे.
मनी माव.
हे निसर्ग हॉटेल. आता या ठिकाणी हे हॉटेल सावजी पण झालेलं आहे, जे आपल्या मित्राचं.
इथं पाणी गेलं होतं ना भैया हे अजून काय ते
आणि हे आहे पुणे सोलापूर हायवे. कसं दृश्य आहे, निसर्ग एकदम शांत प्रसन्नमय असा हा निसर्ग.
ते चिवडा मिळतो ना इकडं फेमस.
तर आता आपण पोहोचलो आहे पहिलं टोल, म्हणजे सोलापूर पुणेला जाताना ना टोटल असे 4 टोल लागतात. तर पहिला टोल आपण क्रॉस केलेला आहे आणि आता आपण करमाळा मार्गे आपण जाणार आहोत नाशिक. येताना नाश्ता वगैरे केला मस्त गरम गरम दाल चावल, मस्त गरमागरम. ते व्हिडिओ शूट करायचंच राहून गेलं. ते खरं ॲक्च्युली खास स्पेशल होता दाल चावल. आणि आता इंस्टाग्रामवरती त्याचं रील्स खूप व्हायरल होत आहेत आणि सोलापूरचा दाल चावल आणि त्याचबरोबर हुक्की हे खूप पॉप्युलर आहेत. तर मंडळी आता आपण पोहोचलो आहे लांबोटी इथे. तर स्पेशल हॉटेल जे आहे ते म्हणजे जयशंकर हॉटेल आणि त्याचबरोबर हॉटेल सुनील. मध्यंतरी सोलापूरमध्ये खूप पूर आला होता, सीना नदी क्रॉस केलेला आहे.
हा,
आता आपण पोहोचतोय मोहोळ.
हो.
सारंग आणि मी खूप मजा करणार आहे आता बाहेर गेल्यानंतर. तर डाव्या साईडला बघता ते आहे वडवळ, श्री नागनाथ मंदिर वडवळ.
हा.
या ठिकाणी अमावस्येच्या दिवशी भरपूर अशी गर्दी असते.
हा.
तर आता आपण ते क्रॉस करून पुढे चाललो आपल्या डेस्टिनेशनकडे, ते म्हणजे नाशिक वाया मोहोळ करमाळा.
हा, ते काय गेट.
गेट कुठे? हा, इथे गेट आहे.
तर ही आहे कोठारी ग्रुप. बघू शकता आपण आता करमाळा मार्गे जातोय, करमाळा.
धर पिल्लू आता. धर. का?
आणि या ठिकाणी मनू आणि मी बसलो आहे किटकॅट खात, आणि ते मामा आणि सारंगी मस्त असं कार चालवते.
नाही की धरलं की.
तर हा जो रोड आहे ना तो अनगरचा रोड आहे किंवा बिटले.
असं उभं आहे ना.
तर ह्या इथून आहे ना, ह्या मार्गे आहे ना आपल्याला बिटले देवीचं दर्शन कुलदैवत आहे, तिथून आपल्याला दर्शन घ्यायला आपण नेहमी जातो.
ही होता ना तिथे खेळत.
आणि तिथे साखर कारखाना आहे. आणि ह्या मार्गे आता आपण निघणार आहोत करमाळा.
हे रे.
तर असं हे एक छोटंसं गाव आहे, ते आहे माढा. तर वाया माढा आता आपण चाललो आहे करमाळा इथे. तर गावाचं दृश्य बघू शकता, अतिशय सुंदर, सगळीकडे हिरवळ आहे, छोटे मोठे मंदिर आहेत, छोटे मोठे दुकानं आहेत. हे बघू शकता दुग्धालय.
थंडी आहे.
थाळी घ्यायचं ह्यांना, व्हेज थाळी घ्यायचं कसं?
बघा म्हणू.
तर मंडळी आता आम्ही करमाळा करत सगळे मार्ग करत करत आता आम्ही एका ठिकाणी आलो आहे, तिथं आता आम्ही जेवणार आहोत. आणि मागच्या वर्षी आम्ही ह्याच रूटने गेलो होतो, समोर आम्ही वडापाव वगैरे खाल्ला होतो, बरोबर ना, तिथेच त्याच चौकामध्ये. तर त्यासमोरच शिवज्योती सुवर्ण ज्योत हॉटेल आहे, तिथं आता आम्ही आलो जेवण्यासाठी. ते जेवण करून आम्ही पुढचा प्रवास नाशिककडे करणार आहोत.
केवढं दिलं लिंबू हा.
तर आता आम्ही चेक करतोय कुठलं काय घ्यायचं ते, मेनू कार्ड बघू शकता. आणि आता आपण ऑर्डर प्लेस करणार आहोत.
ते ते म्हणू सारखं
मग आहे ना ते पडलं तर.
तर आता आपण व्हेज थाळी मागवली, त्याच्यामध्ये आहे ना जिरा राईस, रोटी, पापड, दही, पनीरची भाजी, वाटाणाची भाजी आणि डाळ.
नाही पडत.
तर असा हा मेनू आहे.
कसं आहे काय?
तर आता सगळेजण इथं जेवायला बसलेत. आता आमचं एक जेवण यायचं राहील, आलं की आम्ही स्टार्ट करणार आहोत.
कुठं आहे?
तर हे आहे Suvarna Jyot restaurant, family restaurant, veg non veg. आम्ही इथं मस्तपैकी जेवलो आणि त्याचबरोबर आता मुलांसाठी इथं गार्डन पण आहे. इकडनं पिल्लो आहे.
तर इथं छानसं असं गार्डन पण आहे मुलांना खेळायला. सुवर्णज्योत कलेक्शन पण आहे.
त्यांचे मम्मी पप्पा खरेदी करत तर पोरं खेळतात तिथं.
<laughs> सगळं व्हेज नॉनव्हेज, परत फॅमिली रेस्टॉरंट आणि त्याचबरोबर शूटिंग शर्टिंग. आणि इथं खेळण्यासाठी मुलांना.
हा, खेळ खेळ.
वरती चालले.
मी नाव ह्याच्यावर बसते. आता आपल्याला धोका कोण नाही. तो आम्हाला जरा धोका दे.
का रे?
तो आम्हाला जरा धोका दे.
मला पण.
हा, आला आला आला.
नाही नको. सारंगी मस्त असं झोका खेळते आणि त्याचबरोबर इथं श्रुतिका आणि तिची मम्मी. म्हणलं आता आपण पण लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, तसंच आम्ही पण आता झोका खेळतोय.
आम्ही इकडे बसलो. हे कुठे गेले दोघं पण?
लवकर.
इथंच ये म्हण की गाडी घेऊन. नाही तर मंडळी बघू शकता मुलं किती मस्त असं खेळत आहेत गार्डनमध्ये.
थोडं मागे माग.
आणि इथं आपल्या बॅक साईडला आहे हॉटेल आहे जिथं आपण जेवलो. तर आता आपण चाललो आहे नाशिकला. मग नाशिक रोडच्या मध्ये अहिल्यानगरच्या इथेच आपण यांना जेवण केलं आणि आता आपण आपला पुढचा प्रवास कंटिन्यू करूया. <laughs> पळा पळा पळ लवकर, पळ लवकर. हे चेंगरेल. <laughs> आता आपण निघूया नाशिककडे. मंडळी आता आपण मस्तपैकी जेवण केलेलं आहे सगळे मिळून आणि आता आपण निघालो नाशिकला. नाशिकमध्ये सगळे आपली वाट पाहत आहेत. पण आपण इथं
आई ना फटाके घेऊन आले.
आणि इकडचा जो रोड आहे तो सोलापूरचा रोड आहे आणि इकडं जो आता आपण चाललो आहे ते नाशिक रोड.
नाही, टेस्टी पण छान होती. हा, व्हेज
पॉईंट आहे ना, मागच्या वर्षी आम्ही इथे वडापाव वगैरे खाल्ला होता. तर कसं होतं जेवण काकू?
नाही, छान होतं जेवण, खरंच छान होतं.
श्रुतिका,
छान होतं व्हेज पण छान होतं.
ते उगा वडापाव खाण्यापेक्षा बरं आहे.
गणेश, मस्त ना?
थाली थाली टाईप टाईप पण छान होत.
तर खरंच म्हणजे एकदम मनसोक्त जेवायला भेटलं. असं नाही की आपण थाळी घेतल्या म्हणून एकदम लिमिटेड आहे आणि काहीतरी
हा, काही काही थालीमध्ये छान नसतं, तसं नव्हतं.
हा छान पण एखादं वस्तू चांगली असते, बाकी वस्तू खराब असतात, असं काही नाही. सगळे A to Z चांगलं होतं. आणि सगळ्यात उत्तम काय माहितीये का, त्यांनी कांदा वगैरे जे चिरून दिलं ते एकदम फ्रेश दिलेलं. असं नाही की बाबा राहिलेले शिल्लक वगैरे दिलं असं. काय म्हटलं?
छान झालं, छान होतं जेवण म्हणल्यानंतर.
हा, मी पण म्हंटलो की त्यांना रोटीपेक्षा ना बाजरीची भाकरी नंतर तुला पण आवडली का नाही? मस्त मस्त होती, कुचकरून खायला तर एकदम अप्रतिम.
तर आता भूकच नव्हती.
यांनी पण खाते तर.
तर अशा पद्धतीने आपलं जेवण झालेलं आहे. खूप सुंदर असा रोड आहे आणि मला हा रोड खूप आवडतो गणेश, अप्रतिम.
हा.
म्हणजे नॉन स्टॉप ब्रेक दाबा हे करा असं काही नाही, सोलापूर सारखं मोकळा रस्ता.
अरे इधर से बोल रहा हूँ, बाहर से.
जी, मैं चेंबूर से बोल रही हूँ.
ओके, सो कौन सा गाना सुनना पसंद?
मंडळी, आता आम्ही पोहोचलो आहे नगरमध्ये. तर तुम्हाला नगरचं दृश्य दाखवतो.
हे काय करा, शुभमला सांग, हे असं असं पॉलिसी झाली आहे, त्याचे डिटेल्स देते मला.
खूप छान असं गाव आहे नगर गाव. अरे वा, मस्त केस उडतात मनोचे. <laughs> अरे वा, आरशात बघ, आरशात मनू, आरशात बघ.
पहिलं म्हणजे काय त्याचं हे आहे.
आम्ही आहे अहिल्यानगरीत, प्रॉपर अहिल्यानगर सिटीमध्ये पोहोचलो आता. भरपूर असं बाजारपेठ आहे, जसं आपलं नवी पेठ आहे सोलापूरला, तशा एरियातून आम्ही आलेलो आहे. प्रत्येक ठिकाणी कन्स्ट्रक्शन चालू आहे, रिअल इस्टेटचे रोड कन्स्ट्रक्शन चालू आहे. बाजारपेठ पूर्ण तुडुंब भरलेला आहे. हॉटेल्स, हॉस्पिटल, मार्केट सगळे जवळपास आता आम्हाला दिसत आहेत.
आता त्या रस्त्याला काय करू?
खराब झालं
तर असं मंदिर आहे. हा, त्याच मागं सूर्यास्त असल्यामुळे ना मंदिराच्या मागं
इथून नाशिक किती लांब आहे.
आता वातावरण खूप छान झालेलं आहे.
अजून फक्त 100.
तर सूर्यास्त बघू शकता, अप्रतिम.
ते साईडनी गरम लागतो की ग.
आणि आपला प्रवास
आता 14 तारखेला
या झाड्या झुडप्यातून जो सूर्यास्त दिसतोय, त्याचबरोबर तो नारळाचं झाड, घर, अप्रतिम अप्रतिम.
आमुष्याची.
खरंच हा दृश्य एकदम नयनरम्य आहे. हा हा, मस्त, एक नंबर. आणि खेडेगावामध्ये जाऊ तर असा छोटासा रस्ता आणि त्यामध्ये ऊसाचा कारखाना जर असेल तर आपल्याला पावलोपावली ऊसाचे ट्रॅक्टर दिसतात. त्याचबरोबर सूर्यास्त आपल्याला दिसतो इथे, बघू शकता. सारंगी झोपली. तो सूर्यास्त आणि सूर्यास्ताच्या समोर जे बैलगाडा चालला ना, तो दृश्य खूप छान होता. आता सगळीकडे आता लग्नाचे दिवस चालू आहेत. आता सगळं घरोघरी कुठे लग्न जमलं आहे, कुठं लग्न आता होणार आहे, कुठे आज साखरपुडा आहे, उद्या हळदी आहे, असे प्रत्येक ठिकाणी या छोट्या मोठ्या गावामध्ये आहे ना घरासमोर मंडप हे दिसतंय. मस्त दिसतंय, मस्त, एक नंबर. तर आपण फायनली लोकेशनला पोहोचलो आहे. तर डायरेक्ट शेवट लाव म्हटले ना. तर आता आम्ही लग्न घरी पोहोचलेलो आहे मामांकडे, अरुण मामा. तर हे असं एंट्रन्स आहे. तर आता आपण लिफ्टने जाणार आहोत. सगळे आले ना?
तर या ठिकाणी आपल्यालासाठी रूमची सोय झालेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता असं मोठं मोठं बेड आहे. त्याचबरोबर इथे टेरेस आहे मस्त, त्याला नेट लावलेलं आहे डास वगैरे येऊ नये म्हणून. खाली कार पार्किंग वगैरे आहे. तर मंडळी अशा प्रकारे हा रूम केलेला आहे आपल्याला राहण्यासाठी, तर खूप छान आहे.
दोनच रूम आहे. ते मेकअपच्या बॉक्समध्ये मेहंदीची पुस्तके पटपट नेली.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटलं सोलापूर ते नाशिक प्रवास आणि त्याच्यामध्ये आपण काय काय पाहिलं ते सुद्धा तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवायचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि आता आम्ही पोहोचलो आहे नाशिक इथे अरुण मामाच्या घरी. तर आता पुढचं नियोजन उद्या. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. स्वतःची काळजी घ्या, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.